मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या सहासष्टव्या एपिसोडचा थोडासा मला रिव्ह्यू करायचा आहे, कारण काल ना बऱ्याच अशा काही घटना घडल्या किंवा त्या मग घडवल्या गेल्या, त्याच्यातनं बरंच काही बाहेर येणार आहे याची शक्यता नाकारता येणार नाही. तर काय नेमक्या त्या घटना आहेत त्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण काल डीजेवाले बाबू बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आणि सगळ्या सदस्यांना डीजेवाले बाबूने नाचवलं. खूप सारी मस्ती, खूप सारं धमाल झालं आणि त्यानंतर एक इवेक्शन झालं, मिडवीक इवेक्शन झालं आणि या इवेक्शन अंतर्गत बिग बॉस मराठीच्या घरातील वंडर वुमन म्हणजेच वर्षाताई उसगावकर यांचं इवेक्शन झालं. मित्रांनो, हे होणारच होतं, कारण वोटिंग ट्रेंडनुसार वर्षाताई ह्याच घराबाहेर जायला हव्या होत्या आणि बिग बॉस समोर एक जिवंत उदाहरण होतं, ते म्हणजे पॅडी कांबळे यांचं. पॅडीदादाला बऱ्यापैकी वोटिंग असून सुद्धा त्यांना घराबाहेर काढलं आणि बिग बॉसला, बिग बॉसच्या मेकर्सला, कलर्स टी व्हीला मोठ्या प्रमाणात ट्रोल व्हावं लागलं. तर हे डोळ्यासमोर उदाहरण असल्याकारणाने लगेचच त्यांनी वर्षाताईंना घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं सगळ्यांनीच स्वागत केलं. वर्षाताई बिग बॉसच्या घराबाहेर गेल्या, पण घरामध्ये अशा काही घटना घडल्या की त्या आता तुमच्यासमोर मांडतो. पहिल्यांदा तर कालचा एपिसोड जो काही एडिट केला होता तो एवढा विचित्र पद्धतीने एडिट केला होता. वर्षाताई घराबाहेर गेल्या आणि त्यानंतर घरामध्ये पुन्हा आल्या, म्हणजे ही एडिटरची चुकी होती. बरंचसं काही घडलं होतं वर्षाताई जाण्याच्या अगोदर, ते वर्षाताई गेल्यानंतर दाखवलं. जसं की ते अंकिता आणि अभिजितचं थोडंसं भांडण होतं, त्याच्यामध्ये जान्हवी ही वर्षाताईंबरोबर बातचीत करताना दिसते. तर हे अगोदरचा जो काही किस्सा होता तो त्यांनी नंतर दाखवला. तर अशा पद्धतीने चूक करणं म्हणजे तर अशा पद्धतीने ही चुकी होऊ नये. आणि पुन्हा ते डीजेवाले बाबूचं दाखवतात, म्हणजे वर्षाताई गेल्यानंतर सुद्धा डीजेवाल्याचं ते दाखवलं, वर्षाताई त्यानंतर बॉटमला असलेले ते दोन्ही सदस्य, या सगळ्यांचा पाच मिनिटं डान्स दाखवला. तर एवढी मोठी चुकी तुम्ही करू नका ना, उगाचच का आमचा वेळ वाया घालवतात. आणि बघा, काहीतरी साडेनऊला सुरू झालेला एपिसोड तो साडे अकरापर्यंत त्यांनी नुसताच खेचत नेला. तर बघा, एवढं लोकं बघतात तर एडिटिंग व्यवस्थित करायला पाहिजे. आता बघा, सिक्वेन्सनुसार एक एक सदस्य हा फायनलिस्ट झाला. पहिली फायनलिस्ट होती ती म्हणजे निकी तांबोळी. जे काय रेड कार्पेट टाकलं होतं तिथे निकी तांबोळीला तिथे डान्स करायला दिला. आता इथे पहिल्यांदा अभिजित सावंत आणि त्यानंतर सूरज चव्हाण यांची जोडी बिग बॉस आणतात. आता या या दोघांपैकी सगळ्यांना विचारतात की कोण फायनलिस्ट होईल, तर जवळजवळ सगळ्यांनी सांगितलं की सूरज चव्हाण हाच फायनलिस्ट होईल. पण इथे झाला अभिजित सावंत फायनलिस्ट. त्यानंतर सूरज चव्हाणचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. सूरज एवढा नाराज झाला होता की प्रचंड, अगदी शांत उभा होता. म्हणजे सूरजला असं झालं असेल की यार हे कसं शक्य. <laughs> आता इथे अभिजित सावंत हा फायनलिस्ट होतो, सेकंड फायनलिस्ट अभिजित सावंत ठरतो. त्यानंतर डी पी दादा आणि अंकिता.
यांच्यामध्ये बऱ्यापैकी लोकांनी सांगितलं की अंकिता हीच फायनलिस्ट होईल, परंतु इथे डी पी दादाला संधी मिळते आणि डी पी दादा हा तिसरा फायनलिस्ट होतो आणि अंकिताच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा बारा वाजता. यानंतर वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर. आता इथे साहजिकच वर्षाताई या बाहेर जाणार होत्या आणि जान्हवी ही फायनलिस्ट होणार होती. जान्हवीला स्वतःवरतीच विश्वास नव्हता की मी फायनलिस्ट होईन, कारण जान्हवीने जे काही चुका केलेल्या त्या अगदी तिच्या डोळ्यासमोर फिरत असतील, त्या सग तो सगळा घटनाक्रम जान्हवीला दिसला असेल, परंतु इथे जान्हवी साहजिकच सेफ होते किंवा ती फायनलिस्ट होते आणि वर्षाताई या बॉटमला किंवा मग डेंजर झोनमध्ये येतात. आता इथे बघा वर्षाताई, त्यानंतर काय तिचं नाव, अंकिता आणि सूरज हे तीन कंटेस्टंट बॉटमला येतात. खरं तर सूरज हा बॉटमला येणं काही कारणच नव्हतं, कारण सूरजला किती वोटिंग मिळते, किती सपोर्ट मिळतो हे तुम्हा आम्हाला बिग बॉसला मेकर्सलाही माहिती आहे. तरीही यांनी अभिजित आणि सूरजला उभं केलं आणि त्यात अभिजितला फायनलिस्ट केलं. आता याच्यामधून पण बरंच काही निष्कर्ष लावण्यासारखे आहेत. इथे एक तर काय, सूरजला ज्या पद्धतीने त्याने बॉटमला घेतलं तर हे कारण आहे की सूरजची किंवा बिग बॉसची चर्चा व्हावी की सूरज बॉटमला कसा काय, तर मेकर्सचा हा एक उद्देश नक्कीच असेल. आणि काय म्हणलं, अभिजितला कसं काय सेफ केलं तर याच्यावरती सुद्धा चर्चा झाली पाहिजे, म्हणून बिग बॉसने हे सगळं केलं. अंकिताबद्दल सांगायचं झालं ना तर अंकिताला अगदी सगळ्याच नॉमिनेशनमध्ये अंकिताला बॉटमला ठेवलंय, तर कदाचित अंकिताला ही जाणीव पण करून देतील की अंकिता तू बॉटमला आहेस. पण आता आता इथे अंकिता आणि काय सूरज सेफ होतात आणि वर्षाताई या बिग बॉसच्या घराबाहेर जातात आणि ते होणारच होतं, जसं मागे घडलेलं होतं तसं घडू नये म्हणून वर्षाताईंना घराबाहेर काढलं. त्यानंतर वर्षाताई जात असताना अगदी मनापासून डी पी दादाने माफी मागितली. हे बघून निकी तांबोळीने सुद्धा माफी मागितली की माझ्याकडनं जे काही तुम्हाला बोललं गेलं त्यासाठी मनापासून माफी मागते. आता ठीक आहे, वर्षाताई या मोठ्या मनाने या सगळ्यांना माफ करतात. हे झालं, हे एक बाजूला. त्यानंतर सूरज येऊन आपल्या फॅन्सला तो विनंती करतो की मलाच बिग बॉसची ट्रॉफी जिंकायची आहे, तुमचा सपोर्ट मला असाच असू दे. त्यानंतर अभिजित सुद्धा आपल्या फॅन्स लोकांना सांगताना दिसतोय आणि बाकी सगळे खाण्यावरती तुटून पडतात. इथे बघा दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या बिग बॉसने दाखवल्या, त्या म्हणजे अंकिता आणि डी पी दादा हे कंटिन्यू अभिजितबद्दल बिचिंग करताना दिसत होते. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू, म्हणजे मला असं वाटतं ना की अभिजित जेव्हा फायनलिस्ट झाला त्यावेळी या दोघांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. म्हणजे टाळ्या वाजवू की नको असं त्यांना झालं होतं. म्हणजे तुम्ही हा एपिसोड पुन्हा एकदा बघा, अभिजित फायनलिस्ट होतो आणि यांच्या चेहऱ्यावरती अक्षरशः बारा वाजले होते आणि त्यानंतर हे दोघेही फ्रस्ट्रेशन काढताना दिसत होते आणि अक्षरशः अभिजित सावंतला खरी खोटी सुनावताना दिसले. आता बाथरूमचा एरिया, या बाथरूमच्या एरियामध्ये हे दोघे पण, अंकिता आणि डीपी दादा, हे दोघे पण एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड इकडे असं हे लोक बसले होते. इथे अभिजित येतो आणि विचारतो, काय बसला तुम्ही शांत, एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड इकडे. हे ऐकून अक्षरशः अंकिता वालावलकरच्या डोक्यात तो अभिजित सावंत जातो आणि खूप सारं खरीखोटी सुनावताना अंकिता दिसते. म्हणजे पूर्ण सीझनचं या फायनलिस्टचं सगळं फ्रस्ट्रेशन अभिजितवर काढताना दिसते. बिचाऱ्या अभिजितचे तिथे काहीच चुकी नव्हती, म्हणजे त्याने सहज विचारलं की का असे तुम्ही शांत बसलात. मित्रांनो, इथे मला पुन्हा एकदा तो थ्री इडियट्स चित्रपटाचा सीन आठवला. बघा, रँचो हा पहिल्या क्रमांकाने पास होतो, त्यानंतर त्याचे दोन्ही मित्र अक्षरशः डोक्याला हात लावून बसलेले असतात नाही का, तर तसा मला सीन इथे आठवला. पण आता बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे अभिजितने सहज विचारलं, परंतु अंकिताने ते सगळं फ्रस्ट्रेशन काढलं. आता इथे आम्ही बोलू ते तिकडे जाऊन तू सगळं सांगशील वगैरे वगैरे बरंच बरंच काही अंकिता बोलली. त्यानंतर हे लोक आले, कोण निकी आली, त्यानंतर कोण जान्हवी, हे लोक आले. अभिजित स्टॉप झाला तिथे, जे काही त्यांचं पर्सनल बोललं आणि अभिजित बाहेर गेला. नंतर ही निकी विचारते की काय नेमकं झालं, त्या बोलतो तुमच्याबद्दलच आम्ही बोलत होतो, पण आता तो इथे बोलू शकला नाही, अभिजित इथे बोलू शकला नाही, त्याला आता बळ दे, थोडीशी हिंमत दे. मग हे जाऊन तिकडे काय निकी तांबोळी हे अभिजितला सांगते की तुझ्याबद्दल असं असं ते लोक बोलत होते. अभिजित पण मग तिथे हे सगळं सांगायला लागला की जे काय आतमध्ये घडलं ते सांगायला लागला. एकतर अंकिताची इथे स्पष्ट चुकी होती हे आपल्याला दिसत होतं, पण इथे अभिजितची पण चुकी आहे. बघा, तू सांगतो ना की मी टीम बी मध्ये बसतो, टीम बी मध्ये बसतो, मग या ज्या काही तुमच्यात घडतात गोष्टी ना त्या तिकडे जाऊन सांगू नको. अभिजित पण इथे जे काही घडलं ते तिकडे जाऊन सांगतो. बघा, इथे दोन गोष्टी महत्त्वाच्या घडल्या, ते म्हणजे अभिजित सावंतला खूप सारं दाखवलं गेलं आणि दुसऱ्या बाजूने बघा इथे निकी तांबोळी आणि काय जान्हवी किल्लेकर किंवा मग अभिजित सावंत हे लोक सतत अंकिताच्या विरुद्ध बोलताना दिसत होते. म्हणजे दोन सदस्य इथे प्रत्यक्षपणे दिसले, एक अभिजित सावंत आणि दुसरी म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिता अभिजित बद्दल बोलते वाईट साईड, आणि हे असेल जान्हवी असेल हे लोक बोलत होते. अंकिता इथे बोलते की तो निकीकडनं शिकलाय की ऑडियन्सशी कसं बोलायचं याच्यावर मी बराच विश्वास ठेवला, पर याने विश्वासघात केला, आपल्या टीममध्ये त्याचं काय कर्तृत्व आहे आणि बरंच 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 काय बोलत होती. निकी पण इथे काय सोडते काय, निकीच्या हातात तर आयतं कोलीत आलं, हिने फक्त दोनच कामं केली, काय एकतर जेवण शिजवणं आणि त्यानंतर बिग बॉसची आलेली चिठ्ठी वाचणं, बाकी हिने बिग बॉसच्या घरामध्ये काहीच केलं नाही. इथे जान्हवी पण सांगताना दिसते की किती हे लोक कुचके आहेत, एकत्र बसा एकत्र बोला, परंतु नाही यांचं काहीतरी वेगळंच चालू असतं. आणि हां, त्यांचा हा मुद्दा पण होता कोणाचा, अंकिता आणि डीपी दादाचं, की आम्हाला यांनी वेगळं काढलं, तर वेगळं काढलं वगैरे नाही, तुम्ही तिकडे गेलेला आहात. या सगळ्या गोष्टीवरनं एक लक्षात येतं की इथे फक्त बिग बॉसच्या घरात दोघांची चर्चा रंगली, ती म्हणजे अभिजित सावंत. आता अभिजित सावंतला यांना पुढे घेऊन जायचं आहे म्हणून अभिजित बरोबर ज्या काही चर्चा रंगत होत्या त्या यांनी दाखवल्या आणि इथे अंकिताला सुद्धा खूप सारं बोललं जात होतं, त्यामुळे अंकिताला थोडासा वाईट दाखवण्याचा प्रयत्न या लोकांनी केलाय. त्यामुळे अंकिताला घराबाहेर काढायचं आहे का की असाही प्रश्न निर्माण होतो, कारण या दोघांभोवतीच नंतरचा पूर्ण एपिसोड फिरत होता. म्हणून मी तुम्हाला सांगतो की म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं ना की अशा बऱ्याचशा घटना बिग बॉसच्या घरामध्ये घडत आहेत की त्याचा एक वेगळा अर्थ काढता येऊ शकतो. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, अंकिता अभिजितच्या भांडणामध्ये तुमचा नेमका सपोर्ट कोणाला आहे, कोण चुकतंय आणि कोण बरोबर? काही अंशी आहे ना मला अंकिताची पण चूक वाटते की प्रत्येक वेळी अंकिता आहे ना ही अभिजितला टार्गेट करत असते, विनाकारण टार्गेट करत असते. अभिजितची चुकी असो किंवा नसो, अभिजितला प्रत्येक वेळी अंकिताने टार्गेट केलं. आणि काय झालं ना की डीपी दादा पण आता त्याच्यामध्ये सामील होत गेलेला आहे. डीपी दादा पण अभिजित विरुद्ध बोलताना दिसतोय. एक काळ असा होता की अभिजित आणि अंकिताला एकत्र बसल्यावर डीपीला राहवत नव्हतं, पण आज अंकिता बरोबर तो अभिजितबद्दलची बिचिंग करताना दिसतोय. अभिजितची पण चुकी हे आहे की तू टीम बी मध्ये बसतोस की ना, तर या इथल्या गोष्टी तिकडे जाऊन सांगू नको, परंतु अभिजित तिकडे जाऊन सांगतो. दोघांच्याही काही अंशी चुका आहेत, पण मला असं वाटतं ना की अंकिता खूप खूप म्हणजे खूप अभिजितला अगदी डे वन पासून वाईट दाखवण्याचा प्रयत्न करते आणि आता शेवटचे एक दोन दिवस उरलेत, इथे तरी तुम्ही थांबावं, परंतु इथेही तुम्ही थांबत नाही, दोघेही एकमेकांच्या विरुद्ध बोलताना दिसत आहेत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा कोणाला सपोर्ट आहे या दोघांच्या भांडणामध्ये हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कोण होणार बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता आणि आज कोणाचं मिडवीक इव्हिक्शन होऊ शकतं? मी मगाशी सांगितलं ना की अंकिताला खूप वाईट दाखवण्याचा प्रयत्न बिग बॉस करतायत किंवा मग निगेटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे साहजिकच एक मनात येऊन जातं की अंकिताला हे लोक काढतात की काय, पण असं होणार नाही. जे काही वोटिंग ट्रेंड आले ते याच्यामध्ये नक्कीच जान्हवी किल्लेकर ही बॉटमला आहे आणि तीच यावेळी घराबाहेर जायला पाहिजे. मित्रांनो, सांगायला विसरू नका, माझा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अंकिता आणि अभिजितच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट आहे नक्की कमेंट्स करून सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.